थंडीच्या दिवसामध्ये आपण आवर्जून शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ तर तयार करतोच. त्यामध्ये आवर्जून आपण डिंकाचे किंवा सुक्या मेव्याचे लाडू किंवा अगदी तिळाचे किंवा मेथीचे लाडू हे तर नेहमी बनवतोच. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारी अशीच एक आजी पणजीच्या काळातली पारंपरिक पद्धतीने gulpapdi कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तोंडात ठेवताच विरघळणारी ही gulpapdi करायलाही सोपी आहे आणि शिवाय कोणत्याही सुक्या मेव्याचा वापर न करता घरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यात होत असल्याने त्यासाठी फारसे जिन्नसही लागत नाहीत. ही gulpapdi कडक होऊ नये म्हणून मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत.
त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया.
सर्वात अगोदर ही पौष्टिक gulpapdi बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे अगोदर आपण पाहून घेऊयात. तर सर्व साहित्य मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर याच वाटीने इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं नाही आणि सारख्याच वाटीने इथे मी 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1.5 वाटी बारीक केलेला गूळ घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी मिक्सरला फिरून घेतलेला डिंक घेतलेला आहे आणि सोबतच जायफळ देखील घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी 1.75 वाटी वितळून न घेतलेलं साजूक तूप घेतलेलं आहे आणि पुन्हा अर्धी वाटी इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता यामध्ये खसखस राहिलेली आहे ती नंतर यामध्ये मी टाकणार आहे. आता आपण जी काही पूर्वतयारी करायची आहे ती अगोदरच करून घेऊयात. आता ज्या भांड्यात किंवा ताटात किंवा एखाद्या ट्रेमध्ये तुम्हाला जर gulpapdi बनवायची असेल तर त्या ताटाला अगोदरच आतून तूप लावून घ्यायचं, जेणेकरून gulpapdi सहजतेनं बाहेर निघेल आणि ताटाला ती चिकटणार नाही. तर या ताटामध्ये मी ही gulpapdi बनवणार आहे, त्यासाठी या ताटाला मी अगोदरच साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता लगेचच एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. ही कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 3 चमचे भरून मी इथे तूप टाकलेलं आहे. आता तूप देखील हलकसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप एकदाच यामध्ये न टाकता जसं लागेल तसं तूप यामध्ये टाकून मिक्स करत चालायचं आहे. आणि तूप हलकसं गरम झाल्यानंतर मी जे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, या तुपामध्ये हे गव्हाचं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मंद आचेवर आपल्याला एकसारखं हलवत हे सतत भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम कुठेही मीडियम किंवा जास्त ठेवायची नाही. जर गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तर हे पीठ तळाशी लागू शकतं किंवा करपू देखील शकतं. आणि तुम्ही जर गॅसची फ्लेम जास्त ठेवत हे जर पीठ भाजून घेतलं तर हे पीठ कच्चं देखील राहू शकतं आणि लगेचच याचा रंग देखील बदलू शकतो आणि या वड्या खायला थोड्याशा कचकच लागतील. त्यामुळे काय करायचं आहे, एकदम कमी आचेवर एकसारख्या रंगावर हे पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. आता साधारण हे पीठ भाजत मला 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. आता तूप देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर या पिठाच्या तुम्ही पाहू शकता हलक्याशा गुठळ्या तयार झालेल्या आहेत. आता अशा प्रकारच्या गुठळ्या तयार झाल्या की काय करायचं, चमच्याच्या सहाय्याने या गुठळ्या मोडायच्या आणि तूप पूर्णपणे एकजीव करत या पिठामध्ये हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो अशी ठेवायचीच आहे. पण कुठेही हे पीठ भाजताना इकडे तिकडे जायचं नाही आणि अजिबात घाई करायची नाही.
आता साधारण अगोदर जे मी 3 चमचे तूप टाकलेलं होतं ते अपुरं पडलेलं आहे. आता उरलेलं तूप देखील मी पूर्णपणे यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता तुपाचा इथे तुम्हाला प्रमाण कमी जास्त देखील लागू शकतं, म्हणजे पीठ कसं आहे, एकदम बारीक दळलेलं आहे की जाड दळलेलं आहे याच्या अंदाजानुसार तुम्हाला इथे तुपाचा वापर लागणार आहे. आणि हे गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं नाही, न चाळताच इथे मी या गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता वाटीतलं मी म्हणजे जेवढं तूप घेतलेलं होतं ते सर्व तूप यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि तूप टाकल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि मंद आचेवर एकसारख्या रंगावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भाजण्यास थोडासा वेळच द्यावा लागतो. साधारण आपल्याला हे पीठ 15 ते 17 मिनिटापर्यंत एकसारख्या आचेवर एकसारख्याच रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता मला हे पीठ भाजून साधारण 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत आणि या पिठाने पूर्णतः हे तूप रिलीज करायला सुरुवात केलेली आहे आणि हलकंसं चिकट असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा या पिठाचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. आणि जसं जसं हे पीठ भाजतं तसं तसं पूर्ण किचनमध्ये या पिठाचा सुगंध दरवळायला लागतो, तेव्हा समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता साधारण हे पीठ भाजून मला 15 ते 17 मिनिटे झालेली आहेत आणि पूर्णपणे अशा पद्धतीने हे पीठ तयार झालं की समजायचं पीठ आपलं भाजून रेडी झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त हे पीठ भाजून घ्यायचं नाही तर पूर्णपणे याचा रंग देखील बदलू शकतो किंवा हे करपू देखील शकतं. अशा पद्धतीने या पिठानं तेल सोडलं की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचं आहे. यामध्ये जो बारीक करून घेतलेला डिंक होता ते देखील यामध्ये टाकलेला आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे आणि नंतर यामध्ये मी 3 चमचे खसखस टाकलेली आहे. आता हे देखील सर्व साहित्य यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी एकसारख्या आचेवर भाजून घ्यायचं आहे. पण हे पीठ भाजताना कुठेही थांबायचं नाही, नाही तर हे तळाशी करपू शकतं. या स्टेजला इथे तुम्ही सुकामेवा तळून यामध्ये टाकू शकता किंवा अगदी मी यामध्ये कच्चाच गुळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डिंक तळून तो मिक्सरला फिरून यामध्ये देखील टाकू शकता. आता हे पीठ गरम आहे, त्यासोबतच यामध्ये खोबरं आणि खसखस आणि हा डिंक देखील चांगला भाजला जाईल. आणि डिंक टाकल्यानंतर आणि मिक्स केल्यानंतर हे पीठ तुम्ही पाहू शकता हलकंसं फुगून वरती आलेलं आहे. पीठ हलकंसं जाळीदार देखील दिसत आहे. तर अशा पद्धतीनं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे पीठ आपलं इथे भाजून तयार झालेलं आहे आणि सर्व साहित्य देखील यामध्ये व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. याच्यापेक्षा हे पीठ आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही. आता ही कढई मी गॅसच्या खाली घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी जायफळ यामध्ये किसून टाकत आहे. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही सुंठ पावडर देखील यामध्ये ॲड करू शकता, पण सुंठ पावडर यामध्ये मी टाकणार नाही. आणि सोबतच यामध्ये तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता. पण या गोळ पापड्या मला ओरिजिनल चवीच्या हव्या आहेत, त्यासाठी इथे मी सुंठ पावडर आणि वेलची पूड देखील यामध्ये ॲड केलेली नाही.
आता जायफळ यामध्ये टाकल्यानंतर हे जायफळ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहे, त्यामुळे गुळाचा आपण कोणताही पदार्थ करतो त्यामध्ये आपण आवर्जून जायफळाचा देखील वापर करतो. आता हे पीठ गॅसवरून खाली घेतल्यानंतर अजूनच खूप गरम आहे, त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला हलकंसं हे कोमट झाल्यानंतर यामध्ये गुळाचा वापर करायचा आहे. जर हे पीठ खूपच गरम असताना तुम्ही यामध्ये जर गुळाचा वापर केला तर या गुळपापड्या हलक्याशा कडक देखील होतील. त्यामुळे काय करायचं आहे, पीठ कोमट असतानाच यामध्ये गूळ ॲड करायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा. आणि तुम्ही जर हे पीठ पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये जर गूळ ॲड केला तर तो यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. आता सर्व गूळ यामध्ये मी टाकलेला आहे. तर साधारण इथे मी 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी साधारण 1.5 वाटी इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच तुम्हाला गोड कितपत आवडतं त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्ही गुळाचा वापर करू शकता. आणि इथे आपण या गुळाचा पाक देखील बनवलेला नाही. आणि या पिठामध्ये गूळ मिक्स करताना गुळाचे जास्त मोठे देखील खडे ठेवायचे नाहीत, एकदम बारीक आकारात हा गूळ चिरून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता पूर्णपणे गूळ यामध्ये मेल्ट झालेला आहे. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, कारण की हे पीठ हलकंसं गार झालं की त्याच्या वड्या तयार होत नाहीत. हलकंसं कोमट असतानाच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता पीठ हलकंसं घट्टसर असं तयार झालेलं आहे आणि पूर्णपणे गार व्हायला लागलेलं आहे, पण पूर्ण असं गार झालेलं नाही. आता लगेचच ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये हे पीठ टाकायचं आहे आणि लगेचच हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी या पिठाची लेवल तयार करून घ्यायची आहे. ही प्रोसेस खूपच अशी पटपट करायची आहे. जर तुम्ही थोड्या वेळाने जर हे पीठ या प्लेटीमध्ये टाकलं तर त्याच्या वड्या पडणार नाही. आणि चमच्याच्या सहाय्याने एकसारखी लेवल या पिठाची तयार करून घ्यायची. जर चमच्याने जमत नसेल तर वाटीच्या सहाय्याने हे पीठ एकसारख्या लेवलचं करून घ्यायचं. आता चमच्याने हे व्यवस्थित जमत नव्हतं त्यासाठी इथे मी वाटीचा वापर केलेला आहे. वाटीने याला एकसारखी अशी लेवल येते आणि एकसारखा असा थर तयार होतो. या स्टेजला तुम्ही वरून इथे सुक्या मेव्याचा देखील वापर करून ही gulpapdi गार्निश करू शकता. पण मी अगदी आजी पणजीच्या काळातली पारंपरिक पद्धतीने ही gulpapdi कशी बनवायची हे आज मी तुम्हाला सांगते. इथे मी कोणत्याही सुक्या मेव्याचा वापर न करता ही पारंपरिक पद्धतीने gulpapdi बनवणार आहे. यामध्ये आपण अगोदरच डिंकाचा देखील वापर केलेला आहे. आता हिवाळ्यामध्ये काय होतं, आपल्याला सांधेदुखीचा किंवा हातपाय दुखण्याचा त्रास होतो, तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तुम्ही जर gulpapdi बनवली तर आपल्या आरोग्यासाठी ही खूपच फायदेशीर आहे आणि खायला पौष्टिक देखील आहे. आणि हे हलकंसं पीठ कोमट असतानाच याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत, म्हणजेच कट करून घ्यायच्या आहे, पण या वड्या लगेचच बाहेर काढून घ्यायच्या नाही. पीठ कोमट असताना जर तुम्ही या वड्या बाहेर काढायला गेल्या तर त्या सहजतेनं निघणार नाही, त्या तुटतील किंवा ताटाला चिकटतील. आता उभ्या आणि आडव्या रेषा कट करून घ्यायच्या आहेत, पण कट करून घेताना अगोदर मधोमध असं कट करून घ्यायचं.
तेव्हाच या वड्या एकसारख्या आकाराच्या तयार होतील. तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारात तुम्ही या वड्या कट करू शकता. तर इथे मी चौकोनी आकारातच या वड्या तयार केलेल्या आहेत. आता सर्व वड्या कट झाल्यानंतर या वड्या लगेचच बाहेर काढून घ्यायच्या नाही. आता या वड्या सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता किंवा अगदी 1 ते 2 तासांसाठी फॅन खाली देखील रूममध्ये ठेवू शकता. वड्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. आता एक वडी तुम्ही जळून पहा, खूपच सुंदर टेक्स्चरच्या इथे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता अशाच प्रकारे सर्व वड्या बाहेर काढून घ्यायच्या आणि एखाद्या डब्यात भरून तुम्ही महिनाभर या स्टोअर करून ठेवू शकता. आता एक वडी तुम्हाला तोडून देखील दाखवलेली आहे, अजिबात कडक किंवा चिकट देखील झालेली नाही, एकदम सुंदर टेक्स्चर आपल्या गुळपापडीचं आलेलं आहे. तर या थंडीत देखील तुम्ही लहान मुलांना आणि मोठ्यांनाही झटपट एनर्जी देणारी ही gulpapdi नक्कीच बनवून पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.